अरे दादा, तुझं हे बोलणं ऐकून मी तर हरकूनच गेले. असा आनंद, असा उत्साह तुझ्या आवाजात. खरंच प्रेमात पडलेला माणूस वेडाच होतो असं म्हणतात ते खरं आहे. ती भेटायला आली आणि तेही हिरव्या ड्रेसमध्ये. अरेच्या, ती हिरवी साडी आठवली की माझ्या डोळ्यासमोर तुमची पहिली भेट येते. कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये ती पहिल्यांदा दिसली होती तेव्हाही तिने हिरवी साडीच नेसली होती ना? आणि आज पुन्हा काहीतरी खास आहे या हिरव्या रंगात. आणि शिरा, स्वतःच्या हाताने बनवलेला शिरा घेऊन आली, तुला भरवला. अरे देवा, तुझ्यासाठी किती ते प्रेम आणि किती ती काळजी. तिच्या नजरेतला तो प्रेमळ भाव, अरे रे, मी तर कल्पना करूनच रोमॅन्टिक झाले. तुझ्या पेशी पेशीमधला तो काटा, तो थरार, तो आनंद, सगळं समजते मला. असंच असतं प्रेम. पण अरे वेड्या, आपण बोललो नव्हतो का गेल्या आठवड्यात? तेव्हा का नाही सांगितलंस मला हे सगळं? असं लपवून ठेवायचं असतं का हे? की आम्ही अमेरिकेला आलो म्हणून लगेच परके झालो की काय? पण आता मला आनंद आहे की तू मला सांगितलंस. तुझ्या आनंदात मी सहभागी होते, तुझ्यासोबत आनंद साजरा करते असं वाटतंय. तुझ्या ह्या प्रेमाची कहाणी ऐकून मलाही कॉलेजच्या दिवसांची आठवण झाली. प्रेम हे असंच असतं, वेडं, उत्साही, रोमॅन्टिक. पण आता थांबायचं नाही. मला सगळं सविस्तर ऐकायचंय. ती कशी आहे, तिच्याशी कसं बोललास, ती काय करते, सगळं सगळं सांग. आणि हो, पुढच्या वेळी तिला भेटायला जातोस तेव्हा मलाही सोबत घे. मलाही तुमच्या प्रेमाची साक्षीदार व्हायचे आहे. आणि अरे, फक्त तिच्याबद्दलच नाही, तुझ्याबद्दलही सांग. तू कसा आहेस, तुझं काम कसं चालू आहे, आयुष्यात काय नवीन चालू आहे? चल आता फोन ठेवायचा वगैरे काही नाही. मला ऐकव सगळं, मग फोन ठेव. मगच मी बाबांना सांगेन सगळं.